सर्वांना नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळी माझी आंघोळ ते झाली, आवरून झालं सगळं. त्यानंतर लगेच मी माझं आवराय घेतलं. का सकाळी सगळं आवरून झालं का मग आहे ना लगेच स्वयंपाकाला लागायचं होतं मला. म्हणजे एकदा आवरून झालं का मग दिवसभर माझं काहीच आवरायला लागत नाही बाकीचं. त्यानंतर इकडे थोडंसं गरम पाणी ठेवलं होतं, आईला द्यायला आणि मुलांना द्यायला थोडंसं ठेवलं होतं. मग जास्त गरम करून मग मिक्स करून देते. त्यानंतर तसं काही मी गरम पाणी जास्त घेत नाही, मी थंडच पाणी घेते थोडंसं ग्लास भरून. तर सगळ्यांची चालली होती घाई, कोण आंघोळीला गेलं तर कोण बाकीची कामं करत होते. तर माझं तर नेहमीचं काम असतं ते आपलं स्वयंपाकाचं. माझं स्वयंपाकाला लागले होते मी. नंतर पहिला चहा करायचा होता, मग साईडला दूध तापाय ठेवलं. दूध तापून घेतल्यानंतर चहा खारी घेतली होती मी मस्त अशी, मला आवडते. त्यानंतर मुलांचं कसं चाललं होतं बघा, इतके आगाऊपणा करतात ना दोघं, आणि दोघंच होते, आरो गेली होती त्याच्यामुळे तुम्हाला आरो नसेल दिसत. त्यानंतर हे दोघंजण खूप भांडणं करत होते आणि दोघं आहेत ना तर खूप भांडणं करतात. तुम्ही भांडणच बघा त्याची कशी तुम्ही दोघं भांडणं करतात. मुलगा तर लयच हट्टी आहे, मुलगा ना इतका आगाऊपणा करतो ना तर मुलीला नुसता मारून घेतो. आणि ते पण लय आगाऊ, म्हणजे दोघं पण खूप आगाऊ आहेत. म्हणजे एकामेकाला मारण्याची बघितलं तर मागून कशी ती मारते. आणि त्याचं चाललं होतं खायचं काम सकाळ सकाळ. त्यानंतर इथलं मस्त अशी वांगी तोडली होती चाकणला नेण्यासाठी. आणि आपल्या झाडाची वांगी आहेत, तशी फवारली फिवारली काही नाही, ते एकदम मस्त घरगुती वांगे. त्यानंतर लगेच इतका राडा यांनी केला होता, त्यांनी सगळं पुसून घेतला, कारण की फरशी पूर्ण चिकट झाली होती. म्हणजे कशी एकदा साफ करून घेतलं म्हणजे परत चिकटपणा निघून जातं. त्यानंतर सगळी आहे ना चहाची भांडी भरून घेतली, किचन कट्टा क्लीन करून घेतला एकदा. तर हा मग लगेच आहे ना मी स्वयंपाकाला लागत लगेच नाही तर वांगे पण ठेवले होते. वांगे का ताटात भरून मला ठेवून द्यायचे होते फ्रीजमध्ये, म्हणजे जेव्हा जायचं असेल तेव्हा काढून ते नेता येईल, नाही तर सुकून जाते आणि पूर्ण ते. ताजी वांगे काढले होते. त्यानंतर लगेच किचन कट्टा आवरून घेतला. आणि आज नॉनव्हेज बनवायचं होतं, म्हणजे आपलं मस्त अशी चिकनची भाजी बनवायची होती. मग इकडं माझ्या भाकरी चालल्या होत्या गरमागरम भाकरी, चिकनची भाजी आणि मासे तळायचे होते. तुम्हाला कळेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, जास्त काही काढलं नाही व्हिडिओ मी पुढचा रेसिपीचा. तर मस्त असं आहे ना भाकरी म्हणजे चालल्या होत्या बनवायच्या आणि मुलांची चालली होती इकडं घाई, आई आंघोळी घालायला गेले होते त्यांना दोघांना घेऊन. मग पटपट हा भाकरी करून घेतल्या, माझ्या इथं सगळ्या भाकरी झाल्या होत्या. आणि त्यानंतर इकडं भात पण झाला होता माझा बनवून. भात भाकरी भात तर रोज लागतो, 2 टाईम आम्हाला लागतो. त्यानंतर बाहेर बसून वाटण्याची तयारी केली आणि बाहेर बसून निवांत वाटतं आपलं, इकडं तिकडं बघता बघता वाटण पण होतं वाटून सगळं. त्यानंतर मस्त असं चिकनची भाजी केली होती, कढईमध्येच केली होती, पातेल्यात नाही केली. मग आपली भाजी पण झाली होती बनवून. त्यानंतर लगेच आहे ना माशाची तयारी करत होती, म्हणजे मासे तळायचे आहेत. हे मासे जाऊन आणले होते ह्यांनी. त्यानंतर लगेच आहे ना धुवून पिऊन दिले मासे, लगेच तळाय घेतले. इतकी क्रिस्पी लागतात, खूप छान लागतात. कोणाला रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, एका दिवशी मी नक्की रेसिपी आहे ना तुम्हाला शेअर करीन. त्यानंतर एक कट्टा पुसून घेतला, म्हणजे पूर्ण घासून घेतला. आणि नुसता पुसून घेतल्यानंतर लगेच चिकटपणा ओलसरपणा हे राहतं, त्याच्यामुळे लगेच घासून भिसून घेतला. आणि बराच वेळ लागत नाही एकदा, म्हणजे एकदा किचन कट्टा घासून पूर्ण झाला ना क्लीन, म्हणजे तो सारखा सारखा खराब होत नाही. मग सारखं आपल्याला असं वाटत नाही की त्यावर कसं गावाकडनं लगेच माशा ते बसतात, त्याच्यामुळे आहे ना लगेच घेतलं किचन कट्टा घासून व्यवस्थितपणे.
तर चाललं होतं माझं आवरायचं लगेच आणि मी ना कपडे भरते होते बॅगमध्ये, थोडेसेच कपडे आणले होते चाकणसाठी, चाकणला येण्यासाठी. मग ते माझे सगळे ना कपडे भरून घेते का तर काम आम्हाला जायचं आहे, वापस रिटर्न जायचं आहे गावाला, म्हणजे गावाला आले होते ना त्याच्यामुळं मला रिटर्न जायचं आहे चाकणला. तेच तयारी चालली होती माझी बॅग ते भरायचं. असं होतं. आता आवडत लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की.